उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे आहेत खासदार भाऊसाहेब वाकचौरे, हे जर नगरपालिकेच्या रिंगणात उतरले तर आपण देखील माजी खासदार म्हणून या रिंगणात उतरणार आहात का आणि कशी लढत होणार आहे?
मला असं वाटतं ते उतरण्यामुळे मी उतरणार नाही. मला विषय माझ्या कार्यकर्त्याला बळ द्यायला पाहिजे आणि कार्यकर्ता उमेदवार करावं ही माझी देखील इच्छा आहे. पण ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला जे रिझर्वेशन आल्यानंतर बोलणं झालं होतं, कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. पण खासदाराची जे उमेदवारी असेल तो त्याचा प्रश्न आहे, मी तसं बोलणार नाही. पण मला पक्षाच्या नेते आमचे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं तर लढवण्याची तयारी राहील, परंतु ह्या ठिकाणी कार्यकर्त्याला बळ द्यायला पाहिजे.
खासदारांच्या पत्नीसारख्या बलाढ्य उमेदवारापुढं तिथला दुसरा कार्यकर्ता तग धरू शकेल?
तड धरू शकेल का आणि यासाठी आपलीच उमेदवारी जी आहे ती तड धरेल तर कसं?
नाही, ह्या ठिकाणी मी परत बोलतो, ह्या ठिकाणी कार्यकर्त्याला बळ द्यायला पाहिजे. जो कार्यकर्ता असेल त्याला काम करण्याची संधी दिली पाहिजे, त्याच्यामागे आपण राहिलं पाहिजे. परंतु ते कोण उमेदवाराच्या संदर्भात असेल, आमचे पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं तर मग कोणताही बलाढ्य उमेदवार असेल किंवा काय असेल त्या संदर्भात त्यांनी आदेश दिले तर त्याचं पालन केलं जाईल.
Shirdi नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आजी माजी खासदारांची लढत रंगल का?
आता हे जनता ठरवेल ना, त्यामुळे जनता ठरवेल कोणाला द्यायचं ते.
ओके.